Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेसंदर्भात नांदगाव येथे सर्व आंबेडकर व बंधू भगिनींनी दिनांक 25 जून 2024 रोजी मंगळवारी रास्ता आंदोलन करण्यात आलं. नांदगाव शहरातील आंबेडकर चौक ते संविधान चौक या मार्गाने मोर्चा काढून संविधान चौकात रास्ता रोको करण्यात आला. या प्रसंगी सर्व आंबेडकरी अनुयायी बंधू भगिनी या आंदोलनात सहभागी झाले होते. नाशिक येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेसंदर्भात नांदगाव तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
जब तक सूरज चांद रहेगा, चौकात आले. जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा. अरे जातीवादी भडव्यांचं करायचं काय? अरे भडव्यांचं करायचं काय? बोलो, जोर से बोलो.
अरे जातीवादी भडव्यांचं करायचं काय?
अरे खाली डोकं वरती पाय.
अरे जातीवादी भडव्यांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
हमसे जो टकराएगा
अरे मिट्टी में मिल जाएगा.
वो हमसे जो टकराएगा
अरे मिट्टी में मिल जाएगा.
आपण सगळे फुले आंबेडकरी शिवाजी महाराजांच्या अनुयायी आहेत आणि आपल्या देशात हे काय घडत आहे हे आपल्या सर्व लोकांनी जाणून घेतलं पाहिजे. आपल्या ब्राह्मणाबद्दल का घडत नाही, मराठ्याबद्दल का घडत नाही, कोणत्या समाजाबद्दल का घडत नाही आणि आपल्या मागासलेल्या जाती वर्गाच्या त्यांनी का घडत, त्यांच्याबद्दल का घडतं? असं कोणी भडवे असतील, त्यांना काय करायचं असेल, आमने सामने या आणि आमने सामने करून बात करा. आणि त्यांना सांगायचं असेल ना की मायचालाल तुम्हाला पैदा करायचा असेल तर तुम्ही करा, पण आम्ही मायचालाल पैदा करायला आहे म्हणून आम्ही एवढे बापाचे बाप आहे.
चौकात आले महाराजे.
अरे सर्वांनी एकत्र यायचं. आपल्या बाबासाहेबांचा, शिवाजी महाराजांचा, फुल्यांचा, शाहू महाराजांचा, सर्वांचा आपला देश आहे महाराष्ट्र आणि सर्व भारत. तर सर्वांनी एकत्र राहून ज्या वेळेस बाबासाहेबांनी काही संविधान लिहिलं त्या टायमाला त्यांनी कोणाचा विचार केला नाही का? त्यांनी सर्वांचा विचार करून तर त्यांनी संविधान लिहिलंय. आणि तुम्ही अशी मागे लपून छपून आई का घालता, हे आमचं म्हणणं आहे. तर एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते.
क्रांती हिंदू करून, कारण या वाहिनीवर सर्वांसाठी एक महत्वाची सूचना, काही वाहिनी आज रनिंग आहे वैभव शुभम.
जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.